तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्पर वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की कोणत्याही व्यक्तीची बुद्धी स्थिर आणि ज्ञानी बनते जेव्हा तो आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो आणि पूर्णपणे परमात्म्याला समर्पित होतो. एखाद्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांना बाह्य आकर्षणे आणि वासनांपासून मुक्त ठेवणे. जेव्हा एखादी व्यक्ती सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवून भगवंताला शरण जाते तेव्हा त्याला मनशांती प्राप्त होते. ही अवस्था ध्यान आणि साधनेची अवस्था आहे. जेव्हा इंद्रिये माणसाच्या नियंत्रणात असतात तेव्हा त्याची समज आणि बुद्धी मजबूत बनते. आत्मसंयम आणि शरणागती प्राप्त करणाऱ्या व्यक्तीची बुद्धी स्थिर आणि मजबूत असते. अशा प्रकारे या श्लोकाचा मुख्य संदेश असा आहे की स्थिर बुद्धी आणि संतुलित जीवन मिळवण्यासाठी इंद्रियांवर नियंत्रण आणि भगवंताची भक्ती आवश्यक आहे.